तुम्हाला तुमचा कांदा जर का 7-8 महिने चाळीमध्ये स्टोअर करायचं तर ह्या चुका अजिबात करू नका. जेव्हा आपण कांद्याची काढणी करतो आणि कापणी करतो तेव्हा आपल्याला कांद्याचे मुळं अजिबात कापायचे नाही. आणि दुसरी गोष्ट की जो आपला मांड आहे तो खूप आपल्याला जवळून कापायचा नाही. जर का आपण मांड हा जवळून कापला तर होणार काय की इथून बुरशी किंवा बुरशीचे स्पोर लवकर एंट्री मारणार आहे, परिणामी आपला कांदा हा लवकर खराब होणार आहे किंवा सडणार आहे. हेच आपल्याला जो कांद्याची जेव्हा आपण कापणी करतो तेव्हा जो मांड आहे तो किमान आपल्याला 1 ते 1.5 इंच अंतर ठेवून कापायचा आहे. याच्यामुळं बुरशीचे स्पोर किंवा बुरशी इथून एंट्री मारण्यास एक बॅरियर तयार होणार आहे आणि आपला कांदा हा जास्त दिवस टिकण्यास मदत होणार आहे. दुसरी गोष्ट अशी की आपण जेव्हा कांद्याचं स्टोअरसाठी सिलेक्शन करतो तेव्हा आपल्याला खूप मोठ्या साईजचा कांदा हा सिलेक्ट करायचा नाहीये. आपल्याला मीडियम साईजचा कांदा सिलेक्ट करायचा आहे. ह्या साईजचा आपण मोठ्या साईजचा जर का कांदा सिलेक्ट केला तर होतं काय, कांदा हा दुबाळका असण्याचे चान्सेस खूप असू शकतात. याच्यामुळं कांदा हा तिथे लवकर खराब होऊ शकतो. याच्यामुळं आपल्याला तो सिलेक्ट करायचा नाही, आपल्याला मीडियम साईजचा कांदा सिलेक्ट करायचा आहे, जेणेकरून आपला कांदा हा 7 ते 8 महिने स्टोअर होऊ शकतो आणि खूप सारे पैसे आपल्याला स्टोअर कांद्याचे भेटू शकतात. अशाच माहितीसाठी Agriwala Marathila फॉलो करा.